छत्रपती शिवरायांनी लाल महालात घुसून शाहिस्ते बोटे कशी छाटली आठ दिवसानंतर ठिकाण राजगड आज राजगडावर उत्साहाचे वातावरण होते सनई चौघडे वाजत होते तुतार्यांनी एकच लय धरली होती मुलखात वाऱ्यासारखी बातमी पसरली होती कि छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते लाल महालात घुसून खात्मा केला गावकरी आज संक्रांत साजरी करत होते गावागावात गुळखोबरे वाटले जात होते मावळे ही अत्यंत उत्साही होते खानाला मारून रात्रीच राजे घाट ओलांडून जसवंत सिंहाला होते मग पहाटे दिवस ओझरल्यावर ते राजगडावर आले होते स्नान आणि ईश्वराची साधना आटपून राजे विश्रांती न घेता सदरेवर आले होते जिराव साहेबही सदरेवर उपस्थित होत्या आज तर त्यांना पूर्णपणे खात्री झाली होती की शिवभाराजे फक्त आदिलशाहीच नाही तर मुघलांना देखील पुरून उरणारे आहेत त्या तशा व्यक्त झाल्या होत्या शिवभाराजे आज आम्हाला सार्थ अभिमान वाटत आहे आपला आणि आपल्या मावळ्यांचा मुघलांच्या छावणीत जाऊन शाहिस्ते खानाला संपवणे म्हणजे पेटत्या निखाऱ्यावरून चालल्या समान होते ते कार्य पण करून दाखवले तुम्ही सर्वांनी आपापली जबाबदारी चोख बजावली आहे जोपर्यंत आपण सुखरूप कोंडण्यावर पोहोचलेची बातमी आम्हाला संदेश वाहकाकडून मिळाले नव्हते तोपर्यंत आम्ही प्रचंड अस्वस्थ होतो डोळाही लागत नव्हता मग आपण कोंढाण्यावर पोहोचल्याची वार्ता मिळाल्यावर आपणाच भेटण्यासाठी आतुर झालो तेव्हाही आनंदाने झोपू शकलो नाही जिदाव साहेबांच्या वाक्यावर सर्वांनी स्मिथासे केले मग राजे आपल्या सहकार्यावरून नजर फिरवून बोलू लागले मातोश्री हे असे वीर आमच्यासोबत असताना आम्हा कोणते कार्य अवघड आहे ह्या इब्राहिम खानाचे तर करावे तितके कौतुक कमीच आपल्या साऱ्या पठाणांनी आपल्या शक्तीचे प्रदर्शनच घडवले किती मुडदे लाल महालात पडले असतील याची गणना ठाऊक नाही रात्रीच्या अंधारात आम्ही सर्व फक्त अंदाज घेऊन मुघलांना कापत होतो आणि या अंधारात काही चुकीचं कार्य आमच्या हातून घडलं इब्राहिम खान म्हणाला काय जिजाऊ साहेबांनी विचारले बहुतेक शाहिस्ते खानाच्या काही स्त्रियांचीही एकत्र झाली हे असे नको होते घडायला जिजाऊ साहेब हळहळल्या हो स्त्रियांचा यात बळी जायला नकोच होता पण खानापर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग होता तो जनान खाने जात होता पण तुम्ही कसे विचारले आम्ही सुरुवातीला भटारखान्यात घुसलो सकाळी महालातील लोकांचा रोजा असल्याने पहाटे लवकर जेवणाची व्यवस्था व्हावी म्हणून तेथले आचारी जेवणाची तयारी करत होते आम्हाला भटारखान्यात पाहून तेथल्या आचार्याने आमच्यावर हल्ला केला कोण होतो एक आचारी मोठ्याने ओरडला आणि मुसळ घेऊनच पुढे आला एका एकाने पटकन त्याची गर्दन उडवली पाठाणा होते पण त्याने आज डोक्यावर जेरोटोप घातला नव्हता त्यांचे केस मोकळे होते छत्रपती शिवाजीराजे म्हणून ते पुण्यात प्रवेश करू शकले नसते हा छुपा हल्ला होता राजांना सावधगिरी सोबत आक्रमकताही दाखवायची होती वेळ प्रसंगी काही न विचार करता कुणालाही ठार करण्याची अनुमती राजाने पठाणांना दिली होती सुरुवातीला पन्नास पठाणांनाच घेऊन राजे आज जाणार असे ठरले होते पण ऐनवेळी यांच्यासह दहा मावळे घेतले होते त्या आचार्याला ठार केल्यावर पठाणांनी सगळ्या आचार्यांना मारले होते काहींच्या पोटात तलवारी घुसवल्या होत्या तर काहींच्या गर्दना फिरवून मोडल्या होत्या झोपलेल्या आचार्यांनाही झोपेतच मारण्यात आले होते मग भटारखान्यात बैर्जी पथकाच्या हेराने आधीच ठेवलेल्या कुदळीने आत जाण्याचा जो मार्ग बंद करण्यात आला होता तो हळूहळू मोकळा करण्यात आला होता अलगत विटा काढून घेतल्या होत्या एकावेळी एक, एक माणूस जाईल असे भगदाड पाडल्यावर एक एक जण त्यातून आत गेला होता त्या भगदाडातून आत आल्यावर राजे मावळ्याने पठाणखानाच्या दनानखान्यात पोहोचले तिथे खानाच्या पंचवीस स्त्रिया झोपल्या होत्या बाकी काही स्त्रिया वरच्या मजल्यावर खानाच्या कक्षात झोपल्या होत्या त्या तिथून चोर पावल्याने दरवाजाकडे जाऊ लागले कोणालाही जाग येणार नाही याची ते ना दक्षता घेत होते परंतु एका स्त्रीची झोप मोड झाली आणि तिने कक्षात इतक्या पुरुषांना घुसल्याचे बघून आरडाओरडा करण्यास सुरुवात केली तसे कोयजीने पटकन एक खंजीर तिच्या दिशेने भिरकावला तेल देव्याच्या प्रकाशातही ते तो खंजीर बरोबर तिच्या हृदयात घुसला ती रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडली तिची हाक ऐकून करण्यास सुरुवात केली पण काळ्यांच्या गर्दना कापल्या तर काही तोंड आणि हातपाय त्यांच्याच ओढण्याने बांधून ठेवले तोपर्यंत राजा आणि काही साथीदार वर खानाच्या कक्षाकडे गेले होते जनान खाण्याचा दरवाजा बाहेरून बंद करून बाकी हे वरच्या मजल्यावर गेले होते राजाने त्यांच्या साथीदाराने वरच्या मजल्यावर शाहिस्ते खानाच्या कक्षात पोहोचण्याआधी असलेल्या झोपेतच मारले होते एक पहारेऱ्यांना शाहिस्ते खानाच्या कक्षाबाहेर येऊन तो दारावर थाप मारू लागला हुजूर हुजूर पुढे मात्र तो बोलू शकला नाही राजाने त्याच्या तोंडावर हाताने दाबले पाठीत तलवार घुसवली आणि त्याला तसेच बाजूला ढकलले तसा राजांना कक्षातून आवाज आला आहे हा शाहीद से खानाचा आवाज होता राजाने एका पठाण सैनिकाकडे पाहिले राजाला काय म्हणायचे आहे ते त्याने नजरेतच ओळखले होते त्याने होकारात्मक मान हलवून दाराकडे पावले वळवली दरवाजा जाऊन त्याने दारावर थाप मारली आणि आपल्या पठाणी स्वरात तो म्हणाला हुजूर भटार खान कुछ ज्यादा ही आवाजे आ रही है सुबह के खाने की तैयारी शुरू होगी जाओ खुद देख हमारे नींद हराम मत करो देखकर आया हो हुजूर इंसानों सालों के चिल्लाने की, की आवाज थी कोई लाल लालमाल में घुसा है शायद कोई मराठा उन पिल्लों में इतनी हिम्मत नहीं कि मुगल छावने में ऐसे घुस पाए असे मनत शायद ते खानाने दारोगडले समोर तो पाठा सैनिक होता दरवाजाच्या बाहेर बाजूला राजे आणि सर्व साथीदार लपले होते इतक्यात अचानक नौबती वाजू लागल्या बहुतेक खालच्या मधल्यावर काही मुगल सैनिक आणि राजांचे साथीदार भिडले असावेत त्याचा आवाज सर्वदूर घुम नये म्हणून राजांच्या साथीदारांनीच नवबदेवर ताबा घेऊन त्या वाजवण्यास सुरुवात केली असावी रमजानच्या महिन्यात प्रत्येक प्रहरी अशा नोबती वाजवण्याचा मुघली प्रगत होता सकाळी सहा वाजता नऊ वाजता दुपारी बारा वाजता तीन वाजता सायंकाळी सहा वाजता रात्री नऊ वाजता मध्यरात्री बारा वाजता पहाटे तीन वाजता अशा वेळेवर ह्या नोबती वाजवल्या जात असत बांदल बांधल खालच्या मजल्यावरच होता तो जानन होता म्हणजे ही युक्ती त्याचे असावी इकडे शैस्तकान गोंधोल मनाला पहिले जाकर नौबत बंद करो काय क्षणात नौबत अचानक बंद झाली मग शैस्तकान रागतस मनाला जा खातरी करून ने बाडाखलत सुरू आहे इतक्यात मुलगा अबुल धावत वरच्या मजल्यावर आला तो समोर येऊन बघतो तर पंचवीस ते तीस माणसे दाराच्या आजूबाजूला हातात तलवारी घेऊन उभी होती शाहिस्ते खानास याची जरा खबर नव्हती अबुल फता झाला मागून कोयजीने लंगडत येऊन त्याच्या पाठीत तलवार घुसवून पोटातून बाहेर काढली होती तलवारीच्या मुठीवर दोन्ही हाताने पकडत कोयजीने त्याला बाजूला फेकले शाहिस्ते खान आता पूर्णतः गडबडला होता त्याने पटकन दार लावून घेतले पठान दारावर लाथा मारू लागले दाराचा तुटून पडला होता तसा दरवाजा उघडला आत पूर्ण काळोख होता कक्षातील सर्व समया आणि देवे विझवण्यात आले होते बायकांच्या बांगड्याचा अधूनमधून आवाज येत होता त्या आवाजाचा अंदाज घेत राजा आणि पठान सरसावले तेव्हा एक स्त्री पुढे आली काळोखात फक्त एक सावली दिसत होती पठाणाने तिचे तुकडे तुकडे केले मग आणखी एका स्त्रीला मारल्यावर त्यांना खिडकीतून कोणीतरी आत येताना दिसले पठान त्याच्यावर तुटून पडले मग राजाने पाहिले की आणखी एक आकृती खिडकीतून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होती राजा खिडकीकडे झेपावले आणि त्या बाहेर पडणाऱ्या आकृतीच्या हातावर राजाने तलवारीने वार केला तशी ती आकृती आर्त ओरडत बाहेरच्या दिशेने दोरच्या शिडीवरून खाली उतरली राजे विचार करू लागले की बाहेर गेलेली व्यक्ती कोण असावी इतक्यात राजाना इब्राहिम खान म्हणाला राजे चलिये हमने शाहिस्त खान के तुकडे तुकडे कर दिये हे होय राजे आता इथं जास्त वेळ थांबणं घातक ठरेल छुपा हल्ला झाल्याची बातमी लाल महालात पसरली आहे चला राजे निघूया राजा आणि त्यांचे साथीदार जनान खाण्यातून भटारखान्यात मग भटारखान्यातून आले तसेच लाल महालाच्या बाहेर पडले शाहिस्ते खान मारला गेला मनुष्य शाहीस्तेखानाच्या स्त्रिया आक्रोश करू लागल्या लाल महालातून बाहेर पडल्यावर रस्त्याने राजे आणि त्यांचे साथीदार मोठमोठ्याने आरडाओरड करत सगळ्यात चौकाने छावण्यावर सांगू लागले मळके अंदर चलो खानसा पर हमला हुआ है गनिम अभी भी अंदर है युद्ध के लिए तैयार रहो हे ऐकून छावण्यामधील सैनिक आणि सरदार लाल महालाकडे धावले पण राजाने त्यांचे पुण्यात जागोजागी थांबलेले चारशे साथीदार मात्र कात्रीची छावणी पार करून घाटात पोहोचले घाटात पोहोचल्यावर राजांच्या मावळ्याने तीच युक्ती लढवली जी बहेरजी पथकाने पनाळ गडाच्या वेड्यातून राजांच्या सुटकेच्या वेळी लढवली होती कात्रज घाटात एका तुकडी सोबत मोरपंत होते त्यांनी पन्नास बैलांच्या शेंगांना पलीते लावले होते राजे घाटात पोहोचताच त्या बैलांच्या शेंगावर अग्नी पेटवण्यात आला आणि राजे जात होते त्याच्या विरुद्ध दिशेने त्या बैलांना जंगलात पळवण्यात आले तोपर्यंत कात्राच्या चौकीतल्या तो मुघली सैनिकांना मराठे बाहेर पडल्याची खबर लागली होती ते मागोवा घेत धावत आले राजे मात्र घोड्यावरून कोंडाण्याच्या दिशेने निघाले होते मुघल सैनिक अंधारात बैलांचा पाठलाग करत जंगलात धावत होते मा आपले चार मावळे आणि पाच पठाण धारातीर्थी पडले आणि काही जखमी झाले कोयजीच्या पायाला मोठी जखम झाली आहे राजाने जिजाऊ साहेबांना सांगितले आम्ही जातीने त्यांची भेट घेऊ जिजाऊ साहेब म्हणाल्या राजे तुमची रणनीती अतिशय सटीक होती आपल्याला फारस मोठं युद्ध करावं लागले नाही नेताजी पालकर म्हणाले पण कदाचित आता करावे लागू शकते खान मारला गेला म्हटल्यावर औरंगजेब काहीतरी पाऊल नक्की उचलेल त्याचा मामा होता तो पण औरंगजेब आता या घडीला काश्मीर मध्ये आहे ही बातमी त्याच्या कानावर पोहोचेपर्यंत पर्यंत आपल्याला मुघल छावण्यावर नियमितपणे छुपे हल्ले करायचे आहेत त्यांचे जगणे मुश्किल करायचे आहे त्यांनी आपल्या रेतेचे जे हाल केले होते करायचे आहेत आपला आहे वाटा आपल्या ओळखीच्या आहेत याचा आपल्याला नक्कीच लाभ होईल राजे निश्चय नजरेने बघत म्हणाले राजांची योजना सगळ्यांनाच आवडली होती जेजाव साहेबासमवेत सगळ्यांनी सहमती दर्शवली इतक्यात एक सेवक सदरेवर आला आदमीने राजांना नमस्कार करून म्हणाला राजे बहिरजी आले आहेत आपल्याला भेटण्याची अनुमती मागत आहेत एकांतात पन्हाळगडावरून सुटका होताना राजांची खास व्यक्ती किंवा हेर म्हणून बहिरजींची ओळख मावळ्यांना झाली होती परंतु नायकांचा आता वेश वेगळा होता बहिरजीच्या वेशात येताना त्यांच्या भारदस्त मिशांनी त्यांचा चेहरा झाकलेला असे बोळ्या मोठमोठ्या असत दाढी मोठी असे कपाळावर भंडारा माळलेला असे एकूण त्यांनी त्यांचा खारा चेहरा लपवण्याचा प्रयत्न केलेला असे राजाने लगेच सहमती दिली आणि ते सदरेवरील उपस्थितांना म्हणाले आम्ही खलबतखान्यात भेट घेऊन खाण्यात मातोश्री तुम्ही आमच्यासोबत यावे राजाने जिजाऊ साहेब पोहोचले पोहोचले आधी नाईक येऊन बसले होते नायकाने दोघांनाही क्रमवार लावून नमस्कार केला राजे आणि जिजाऊ साहेब पुढे आले नायकांच्या डोक्यावर हात ठेवत जेजाव साहेब म्हणाल्या किती कर्तृत्व नाहीत आमची लेकर नायकाने स्मिथाचे करत जेजाव साहेबांच्या चरणांना स्पर्श केला जेजाव साहेब आणि राजांना भेटताना आज ते नेहमी अत्यंत उत्साही नव्हते पण त्यांचा आविर्भाव अत्यंत साधारणही नव्हता त्यांच्या चेहऱ्यावर किंचितशी निराशा झळकत होती जेजाव साहेबांच्या चरणांना स्पर्श केल्यावर ते राजांकडे वळले दीर्घ श्वास सोडून ते राजांना काही सांगणार त्याआधीच राजाने नायकांना म्हणाले बसा नाईक मातोश्री या पा राजाने जेदाव साहेब स्थानपन्न झाले त्यासोबत समोरच्या आसनावर नाईकही बसले मग राजे म्हणाले बोला काय खबर राजे नियोजन आणि कार्य अतिशय सटीक याबद्दल दुमत नाही पण शाहिस्तखान बचावला आहे काय राजे आशिराने म्हणाले जेदाव साहेबांनी हे चमकून पाहिले होय त्याचे तीन बोट कापले गेले आहेत आणि पायाचा हाल मोडला आहे असे कसे आपल्या पठाणाने तर त्याचे तुकडे तुकडे केले होते तो शाहिस्तेखान नव्हता त्याचा एक सरदार होता लाल महाला गोंधळ बघून शाहिस्ते खानाला वाचवण्यासाठी दोरीची शिडी लावून तो आत आला होता आपल्या पठाणाने त्याला शाहिस्ते खान समजून मारलं होतं अच्छा म्हणजे खिडकीतून पोन गेला तो शाहिस्ते खान होता तर आमच्या तलवारीचा वार त्याच्या हातावर बसला होय तुटलेल्या हातानं त्याला शिडी उतरून जाता आलं नाही रक्तप्रवाह प्रवाह झाल्यानं त्याला ग्लानी आली आणि तो खाली पडला तेव्हा त्याच्या पायाचं हाड मोडलं पण तुम्हाला हे सारं कसं कळलं तुम्ही तर आमच्या सोबत महालात नव्हता मी आज पहाटे पहारे वेशात शाळेत त्या खाण्याच्या तंबूत गेलो होतो हकीब त्याच्यावर उपचार करत होते तो घडलेली हकीकत काही सरदारांना सांगत होता सकाळचे महालातील दृश्य तर मी माझ्या डोळ्यांनी पाहिले जनानखाना शाहिस्तखानाचा कक्ष आणि खालचा मजला रक्ताने लाल झाला होता त्याच्या जवळजवळ बाराच स्त्रिया मारल्या गे गेल्यात त्यासोबतच एक पुत्र दोन मोठे सरदार आणि चाळीस सैनिक यांचेही मुर्दे पडलेत कोण कौन कोणावर हल्ला करत होते हे त्या अंधारात कळतच नव्हते राजे म्हणाले तुम्ही निराश झालात राजे नायकाने आवाजात विचारले अजिबात नाही उलट हे उत्तमच झाले त्याला जेवे मारण्यापेक्षा आता तुटलेल्या बोटांसोबत आणि झालेल्या अपमानासोबत तो दररोज मरत राहील आमच्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक गावकऱ्याला दिलेली वेदना त्याला आठवत राहील उत्तम केला राजे बादशाहने त्याला दिलेली उपाधी आपण खरी ठरवलीत शास्ता खान जेदाव साहेब स्मिथ हसे करत म्हणाल्या त्यांच्या समोरेत नायकाने आणि राजे सुद्धा हसले मग आपले हसू मंदावत राजेन उत्सुकतेने नायकाला ना पाहिले अनेक प्रश्न विचारला नाईक आम्ही कसे खानाच्या महालात गेलो तिथे कशी कत्तल के केली हे मात्र श्रीना सांगितले पण आता तुम्ही सांगा साडेचारशे तलवारी तुम्ही पुण्यात कशा नेल्या आम्ही उत्सुक आहोत ऐकण्यासाठी मोहिमेच्या गडबडीत तुम्हाला हे विचारणेच राहून गेले राजांच्या प्रश्नावर नायकांनी स्मिथाचे केले आणि म्हणाले यात मदत झाली आपल्या पुण्याच्या आत असलेल्या हेरांची जे सरकारी होद्यावर होते त्यांची राजे आणि जिजाऊ साहेबांनी उत्सुकतेने पाहिले मग नाईक सांगू लागले आम्ही एक योजना आखली शाहिस्त खानावर हल्ला करण्याच्या तीन दिवस आधी हरामखोर म्हणत एका मुघल सैनिकाने गाड्याला पहिल्यासारखे ओढणाऱ्या माणसावर चाबूक चालवला तसा तो माणूस आर्थक किंच आला त्या मुघल सैनिकाने गाड्याच्या बैलांना मोकळे केले होते त्यांच्या जागी माणसे गाडा ओढत होती अशा दोन बैलगाड्या होत्या आणि त्यावर गवताच्या गंजी ठेवल्या होत्या त्या पाच सहा मुघल सैनिकाने त्या गाडा ओढणाऱ्या माणसांना फटके मारत देत चौकीजवळ आणले होते चौकीजवळ येताच चौकीदाराने हसतच त्या मुघल सैनिकांना विचारले क्यो क्या वा इनको ये सजा क्यो चौकीदारासाठी हे असे अमानुष दृश्य नवीन नव्हते पण कारण जाणून घेण्याची त्याची उत्सुकता होती हरामखोर किसान हे ये खान साहब के हाथियों के लिए चारा देने से इनकार कर रहे थे इसलिए हस्तबल तक बैलों की जगह इनको गाड़ा पहुंचाने की सजा दी है बहुत बढ़िया चौकीदार खुश होत मनाला चलो रुकना नाही असे म्हणत त्या मुघल सैनिकाने ने चाकाचा ता एक फटका मारला ते दोन्ही गाडे हस्तबलाच्या दिशेने निघाले हस्तबलाकडे जाणाऱ्या मार्गात एका ठिकाणी गाडे थांबले त्या गाडा ओढणाऱ्या शेतकऱ्यांनी आता झोपणे खाली ठेवली आणि पाच चोळतच बाजूला झाले त्या मुघल सैनिकातील एक पुढ्याला आणि म्हणाला माफ करा याशिवाय दुसरा पर्याय नव्हता मुघलांना अशा कृत्यामुळे आपलं आपल्या भूमातेबद्दल कर्तव्य आहे ह्या धरणीसाठी आपले मावळे आपल्या प्राण्यांची आहुती देतात तर आम्ही चार फटके नाही खाऊ शकत का नायकांनी सगळ्याकडे कौतुकाने पाहिले आणि मग म्हणाले चला या बाजूला कोणी फिरकणार नाही खात्रीशीर जागा आहे पण वेळ काही सांगून येत नाही लवकरात लवकर त्या खणून ठेवलेल्या खड्ड्यावरून ती झाडाची फांदी काढून त्यात गवतातल्या सर्व तलवारे टाका आणि मग तो खड्डा बुजवून टाका येथून जवळच महादेव अण्णाचं घर आहे मावळ्यांना ही जागा सोयीस्कर आहे शस्त्र घेण्यासाठी बाकी काही तलवारे आपण रात्री राजाने सांगितलेल्या झोडपाजवळ घेऊन जाऊ नायकांची आज्ञा होताच त्या भैरजी पथकडच्या तलवारी काढल्या आणि तिथल्या खड्ड्यात पुरल्या मग ते पुन्हा गाडा ओढत निघाले ही सर्व हकीकत ऐकून राजाने जिजाऊसाहेब हसत होते वा काय युक्ती लढवली त्या मुघलांना ते मात्रही संशय आला नसेल जिजाऊ साहेब म्हणाल्या मासाहेब माझा सोडा राजाने अशीच एक नामी युक्ती लढवली होती लाल महाला पोहोचवण्यासाठी कोणते लग्न सोहळा आटोपल्यावर साऱ्यांनी थोडं थोडं जेवण केलं अगदी खरा लग्न सोहळा असल्यासारखा लग्न सोहळा पार पडला राजे सुद्धा वारात होते अगदी सामान्य वेशात मुघलांची चाकरी करणारे हिंदू सैनिक सुद्धा पंक्तीला जेवायला आले होते अगदी कोणाला संशय मात्रही आला नाही कि शिवाजीराजे आणि मावळे लग्नाला आले आहेत मग लग्न समारंभ आटोपल्यावर मावळे आपापल्या कामगिरीवर गेले राजाने आधीच त्यांना जबाबदाऱ्या वाटून दिल्या होत्या मग पठाणाने आपल्या नकली मिशा काढल्या सगळ्यांनी मुगली वेश धारण केले राजांनी सुद्धा इब्राहिम खानाने मुगली अंगरखा चढवला होता त्याला घोड्यावर बसवण्यात आले होते राजा त्याचा शिपाई म्हणून त्याच्या घोड्याच्या शेजारून चालत होते ते लाल महालाच्या मागच्या दिशेने चालत होते तिथून पुणे गेल्यावर कर्तलब खानाची छावणी होती हे राजांना आधीच माहीत झाले होते मध्ये एका चौकीत चौकीदाराने इब्राहिम खानाचा घोडा अडवला आणि विचारपूस करू लागला जा रहे हो इब्राहिम खान बोलला नाही त्याने फक्त रागाने त्या मुघल चौकीदाराकडे पाहिले तसे आणि त्याने खाडकन त्या चौकीदाराच्या कानाखाली लगावली आपने चिलीम पिर के और ऊपर से खान साहेब पूछ रे हो कहां जा रहे हो आपकी शिकायत शायद चे खान साहेब के पास करनी पडेगी तसा तो चौकीदार डोळे मिचकावत पुढे आला माफी हुजूर इसके बाद चिलिम को हात नहीं लगाएंगे। बार बख्श दो ठीक ते है ठीक है असे म्हणत राजे इब्राहिम खान आणि काही मावळे आणि पठान अविश्वसनीय आम्ही तर कधी केला नव्हता कि शिवराजे असे भौरुपी कार्य करतील जिजाऊ साहेब हसून म्हणाल्या हे सारे आमच्या बहिरजी नायकांच्या संगतीचे परिणाम आहेत राजांच्या या खोडकर वाक्यावर नायकांनी आणि जिजाऊ साहेब काही क्षण हसतच राहिले